हॅलो, मी डॉक्टर विजय दिघे, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक. काल मला नाशिकवरून फोन आला, सर मी ग्रामसेवकाला घराची नोंद घालण्यासाठी सहा महिने झाले मी अर्ज दिलाय, अजूनही त्याच्यावरती नोंद घातलेली नाही, उत्तर आलेलं नाही, मी काय करू? मी त्याला सांगितलं दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लाव आणि माहिती अधिकाराचा अर्ज ग्रामसेवकाला कर आणि विचारा की आतापर्यंत किती जणांच्या नोंदी घातलेल्या आहेत आणि किती जणांचे अर्ज पेंडिंग आहेत, त्या ठरावाच्या प्रती द्या. आणि विशेष म्हणजे त्याने तसं केलं आणि त्याचा कालच फोन आला, सर मी अर्ज केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ग्रामसेवकांना मला बोलवून माझ्या हातामध्ये आटचा उतारा दिला. तर मित्रांनो, माहिती अधिकार वापरा, हा सक्षम कायदा आहे आणि तुम्ही तो वापरावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. Thank you very much Doctor Vijay.